आणि घरी चाललाय, निकाल होता ना आज तुझा?
होता गेला का सन्या?
मग कुठं आहे निकाल?
निकाल वय सकाळी शाळेत आणला, घरी गेलो, त्याची फ्रेम बनवून आणली, घरात लावला, हार आणला आणि लावला.
हा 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 म्हणजे नेमका पास झालेला लावलाय का नापास झालेला ठेवलाय?
तो असलं असताना का मी पास झालो, पास.
पास किती टक्के पडली?
हो. झिरो आपलं झिरोच म्हणतोय, ऐंशी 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 ऐंशी.
झिरो?
पण मला काय म्हणायचंय, तुला काय तुझ्या गर्लफ्रेंडला द्यायचंय काय?
माझ्या अहो पोरगी आहे मी.
हा पोरगी?
हो.
अहो मॅडम, ती खुरपणं ती काम बिम करणं रानात गेलं दिवस, आता ते राहिल्या नुसत्या आठवणी रानातल्या. व आता ऑडी गाडीशिवाय फिरत नाही आपण कुठं. हो मग
ओडी गाडी ए सुन्या, मी काय म्हणते, गंगूबाईंनी स्कीम आणली,
मॅडम सांगा फायदा कसला?
फायदा बिदा
दहा हजार भरलं की संध्याकाळी वीस हजार रुपये लगेच. हो का सरपंच, उशीर करूच नका गाड्या, ध्यापाट देशी पैसे.
हा ऐका की कसं बी हातापाया पडतो, काय बी करतो बरं का, बरं का मॅडम, तुम्हाला आता सांगतोय मालकाच्या.
हा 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 हा
आणि तुम्हाला मेसेज का नाही फोन पे गुगल पे करायला लावतो बघा बरं का, पण फसवू नका बरं का मला.
हा कॅश देताय का आपलं ऑनलाईन करताय?
नाही नाही, कॅश देतो मी तुम्हाला.
कॅश.
हा, आतमध्ये कॅश.
आतमध्ये असलेलं पोत्यात.
बरं चला चला मग द्या मग.
चला.
हा चालते, चला.
अहो मी गॅरंटी देते ना तुम्हाला. मी
बार सांग तुझा नंबर बघ, देखेंगे क्या होगा, देखेंगे.
थांब, द्या इकडे तुम तुमचा फोन द्या.
गंगी बघ, फसवायला नाही पाहिजे मला.
अहो नाही फसवत, द्या तुम्ही इकडे फोन.
हा हा.
सुन्या भाऊजी, तुम्ही ऐका ना, झोपू बिपू नका हो रात्री, मग मेसेज आलेला कळायचं नाही तुम्हाला.
होय अयो नाही मग वहिनी ऐका, तुम्ही एवढं जर असं साखर सारखं गुळमाट बोलताय का नाही, साखर वाढायसारखं झोपतोय तवा रातभर जागा राहतो.
हो. अहो कमिशन कमिशन नुसतं भिकायला लागल्यावर करू नये अहो मॅडम, त्यांना देऊ दे पैसे, मग बघू आपण कमिशन किती. अगोदर मला वरनं विचारायला लागल की वीस हजार वीस लाखाचं किती कमिशन येतं, तेव्हा तुम्हाला मला द्यायचं आहे.
बर बर
मला अजून आताशी पहिलीच ऑर्डर आहे ना एवढ्या मोठ्या ऑर्डर हे लाखाची, म्हणून म्हणते चला आपण जाऊ.
बर बर चल.